चला, तेही अतिशय अस्वच्छ पाणी येतं आणि अशा परिस्थितीत लोकांना प्रत्यक्ष पाणी देण्याची गरज असताना आज महानगरपालिकेचे प्रशासन असेल, इथले काँग्रेसचे नेते असतील, भाजपचे नेते असतील, आम्ही पाणी देतो, आम्ही पाणी आणालोत. महान महापौर उठतात आणि कुठल्या तरी धरणावर जातात, तिथं जाऊन एक फोटो काढतात, पेपरला देतात, या मा या धरणाची अमुक अमुक धरणाची पाहणी करताना महापौर, याच्या उपर काही व्हायला तयार नाही. आणि आपल्या देशाचे केंद्रीय मंत्री राहिलेले शिवराज पाटील चाकूरकर यांनी व्यंकय्या नायडूंना जाऊन भेटून पत्र दिलंय आणि उजनीच्या धरणाचं पाणी लातूरला द्या असं त्यांना विनंती केली आहे. परंतु आता त्याचा काहीच उपयोग नाही, लोकांना आज प्रत्यक्ष पाण्याची गरज आहे. आणि म्हणून या नाटकी निवेदनाचा, नाटकी घोषणाबाजीचा, नाटकी पत्रकारबाजीचा आज आम्ही निषेध करतो आणि या महानगरपालिकेला आम्ही सांगू इच्छितो की तात्काळ लातूरकरांना पाणी द्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल याची नोंद घ्यावी.
आज काय केलं तुम्ही?
आज आम्ही इथं हे जे डुप्लिकेट बॅनर या ठिकाणी लावलंय, याच्या अगोदरही जसे असे बॅनर लावलेत आणि आताही जसं काँग्रेसवाल्यांनी बॅनर लावले, या बॅनरचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या बॅनरला नळ लावून, जसं यांचं बॅनर डुप्लिकेट आहे तसं निषेधात्मक बॅनरला नळ लावून त्याच्यावर पाणी टाकून आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.